नगर परिषद निवडणुकांचा प्रचार आता शिगेला पोहोचलेला आहे. जिकडे तिकडे नेत्यांची धावाधाव दिसत आहे. विशेषतः फडणवीस, शिंदे यांची धावपळ प्रचंड दिसत आहे. आणि मग अशा वेळेला माध्यमांना असं वाटत आहे की अरे, शिंदे आणि फडणवीस धावपळ करत आहेत आणि महाविकास आघाडीचे नेते कुठे आहेत? तर त्याचं उत्तर आपल्या सगळ्यांना दिलं पाहिजे. खरं तर आमच्याकडे विशेषतः शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचं एकूण नियोजन बघता त्या त्या आमदारांवर त्यांच्या भागातल्या नगर परिषदांची जबाबदारी सोपवलेली आहे. ही निवडणूक कार्यकर्त्यांची निवडणूक आहे आणि त्या त्या भागातल्या आमदारांना आपले कार्यकर्ते, आपलं स्थानिकचं राजकारण, स्थानिकची समीकरणं ही अधिक चांगल्या पद्धतीनं माहीत आहेत. पण असं शिंदेंना किंवा फडणवीसांना करता येत नाही, कारण त्यांच्याकडे असणारी जी माणसं आहेत, एक तर शिंदेंकडे सगळा आयात करण्याचा कार्यक्रम चालू आहे आणि फडणवीसांनी स्वतःच्याच पक्षातले नेते असे काही संपवलेले आहेत की जुने विरुद्ध नवे असा एक वेगळाच संघर्ष भाजपमध्ये बघायला मिळत आहे. त्यामुळे परिणाम असा झाला की जे काही जुने लोक आहेत ते नाराज होऊन काम करत नाहीत, तर नव्यांना काम करताच येत नाही. अशा परिस्थितीमध्ये जिथे ठाकरे हा नेते घडवणारा ब्रँड आहे, तिथे फडणवीस हा नेते फोडणारा आणि इतर ठिकाणचे नेते चोरणारा पक्ष म्हणून नावारूपाला आणण्यासाठीची वल्ली आहे. हा फरक असल्यामुळे ती धावपळ फडणवीसांना करावी लागते, ती धावपळ ठाकरेंना करावी लागत नाही. मी आपल्याला सांगितलं पाहिजे की धाराशिवमध्ये ओमराजे निंबाळकर असतील किंवा अकोल्यामध्ये नितीन देशमुख असतील, शिर्डीमध्ये भाऊसाहेब वाकचौरे, नाशिकमध्ये राजाभाऊ वझे, ही सगळी माणसं त्या त्या ठिकाणच्या नगर परिषदांच्यासाठी पूर्ण वेळ देत आहेत. मनमाडमध्ये पूर्ण पॅनल अतिशय चांगल्या पोझिशनमध्ये काम करत आहे. त्यामुळे आम्हाला निश्चितपणे खात्री आहे की आम्ही फार छान पद्धतीचं प्रदर्शन या निवडणुकीमध्ये करू शकू.